आयशर ट्रक व ॲटोचा अपघात, तीन जखमी. सोमठाणा घाटातील घटना. आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास ही घटना घडली. सविस्तर वृत्त असे की एम एच वीस ई एल पस्तीस दहा संभाजीनगरवरून यवतमाळकडे जात असताना आयशर ट्रकने Karanja दारव्हा रोडवर सोमठाणा घाटामध्ये ॲटोला जबरदस्त धडक दिली व यामध्ये ॲटोमधील प्रवासी सुनील उत्तमराव नालाट वय पंचावन्न वर्ष राहणार मनबा गंभीर जखमी झाले. धडक दिल्यानंतर हा ट्रक समोर घाटात पलटी झाला. यामध्ये चालक अमोल इंदोरे वय पस्तीस राहणार संभाजीनगर, क्लीनर सुनील शिंदे वय पंचवीस राहणार खामगाव हे किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती माजी नगरसेवक मुजाहिद भाई यांनी तात्काळ श्री संत गाडगेबाबा रुग्णवाहिका सेवा रुग्णसेवक सुनील बागडे यांना दिली. तात्काळ घटनास्थळी पोहोचले जगद्गुरू नरेंद्राचार्य रुग्णवाहिका सेवेचे नितीन पाटील व श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख तात्काळ पोहोचले व सर्व जखमी रुग्णांना Karanja उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणले. येथील वैद्यकीय आणि उप प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी अमरावतीला पाठविले. घटनास्थळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार खंडारे साहेब प्रामुख्याने हजर होते. सोबत त्यांच्यासोबत त्यांचे कर्मचारी देखील हजर होते. पुढील तपास ग्रामीण शहर पोलीस स्टेशन Karanja करीत आहे.